हा जो तुम्ही सध्या काचावरती काही थेंब पाहत आहेत पावसाचे आणि डांबर रोडवर जर का तुम्हाला दिसत असेल तर अगदी ओला झालेला आहे, थोडाफार काही थेंब येऊन काळा पडलेला आहे रोड. तर मागच्या व्हिडिओमध्ये काही शेतकऱ्यांनी म्हटलं की हा प्रकार काय आहे नेमका हा जाणून घ्यायचा आहे. तर बघा, आपण जे वारंवार सांगतो आहे की कोणत्याही प्रकारची मान्सून सिस्टम बनत नाही, म्हणजे याचा अर्थ काय? तर त्यात आपण एक उल्लेख केला की लो प्रेशर बनत नाही. तर लो प्रेशरनी काय होते, लो प्रेशर जेव्हा बनते सायक्लोनिक सर्क्युलेशन राहते. लो प्रेशर नंतर डिप्रेशन बनते, depression, deep depression, cyclonic storm, cyclone असा त्याचा प्रवास असतो. परंतु जेव्हा लो प्रेशर बनत नाही तर जे पृष्ठभागावर म्हणजे वातावरणातलं बाष्प जे असते, जे दोनही समुद्रातून, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून आपल्याकडे येत असते, तर ते बाष्प उंचावरपर्यंत उठत नाही, वर जात नाही, ढग संघनित होत नाही. बघा, एक वायपर मारलं तर पाणी पूर्ण संपलं काचावरचं, ठीक आहे. तर ढग बाष्प वरपर्यंत जात नाही, ढग संघनित होत नाही आणि पाऊस पडत नाही, ठीक आहे, लो प्रेशर न बनल्यामुळे. आता हे लो प्रेशर काय असते की हे लो प्रेशर समुद्रात बनून सुद्धा चक्रीवादळाच्या स्वरूपात तटावरती लँडफॉल होऊन पृष्ठभागावर म्हणजे जमिनीवर आपल्या इथे लँडवर बऱ्याचसा अंशी ते काही किलोमीटर म्हणजे 100-100 150-150 किलोमीटरपर्यंत सतत ते एक चक्रीवादळ, एक सायक्लॉन पाऊस देत असते. जेव्हा तटावर ते लँडफॉल होते तेव्हा त्याचा उतरता प्रवास चालू होतो आणि चक्रीवादळाला जेवढा सी सरफेस ट्रॅव्हल टाईम मिळाला, जेवढा समुद्रात जेवढा प्रवास करायला मिळाला तेवढं चक्रीवादळ हे तीव्र बनत असतं. तर ते आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. आता काही माध्यमातून आपल्याला पर्यंत पोहोचत आहे की IOD negative आहे, स्ट्रॉंग नाही, म्हणजे न्यूट्रल आहे. लानिना निनो कंडिशन न्यूट्रल आहे, पण तो तसला प्रकार नाही. आपण 2019मध्ये पाहिलं की IOD हा न्यूट्रल, लानिना कंडिशन पूर्णपणे डेव्हलप झाली नाही, तरीही चांगल्या प्रकारचा पाऊस आलेला होता. <coughs> आजची तारीख आहे 23, ठीक आहे, 23 तारीख आहे. रात्रीचे आता 12 वाजलेले आहे, 12 वाजून 3 मिनिटं झालेले आहे. व्हिडिओ अपलोड करायला थोडा वेळ लागेल, रात्री तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. एक वर जरी वायपर चालवला आपण तर आता सिमेंट रोड लागलेला आहे, बघा कोणत्याही प्रकारचे इथे पूर्ण कोरड आहे. आता महत्त्वाचा विषय की जेव्हा मला फोन येतो आणि म्हणतात की आता लागवण करू का, एवढे दिवस तर तुम्ही सांगितलं तर थांबलो आम्ही, पण आता काय करायचं? आता आपण अशा कंडिशनला येऊन पोहोचलो आहे. आजही मी काही शेतकऱ्यांचे फोन रिसीव्ह केले आणि त्यांना सांगितलं की तुमच्याकडे थोडीफार पाण्याची सोय असू द्या, तुमच्याकडे 10 एकर जमीन आहे तर 5 एकराला तरी पाणी देऊ शकले पाहिजे कपाशीला. त्यानंतर राहिला सोयाबीनचा प्रश्न. तर सोयाबीन आपण काही वर्षाचा इतिहास पाहता म्हणजे आपणच तुम्हाला प्रत्येकाला माहीत असेल की जुलैच्या पहिल्या आठवड्यात सुद्धा सोयाबीन लागवड आपण केलेली आहे. आशा आहे की जुलैच्या पहिल्या आठवड्यात चित्र हे पालटल. ठीक आहे, जुलैच्या पहिल्या आठवड्यात आपल्याला थोडासा बदल पाहायला मिळेल. आणि जसा ती 2 दिवसाच्या आधी मी जो हवामान अंदाज दिला होता, 4 व्हिडिओ एक लगातार पोस्ट केले, तर त्यामध्ये आपण काही भागात विशेषतः विदर्भातून ह्या पावसाला सुरुवात होईल हे बोललो आहे आपण. पण तो पाऊस राहील कसा, सुरुवात होईल म्हणजे काय की लोक लगेच कमेंट करतात की निर्णय घेऊ का, आता पेरणी करू का. तर हे वर्ष कसं आहे हे मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगत आहे. ह्या वर्षात पावसाची अशी परिस्थिती आहे सुरुवातीला तरी. ठीक आहे, जुलैमध्ये आपल्याला चेंजेस पाहायला मिळू शकते. जुलैमध्ये पहिला आठवडा संपता संपता आपल्याला बरीचशी परिस्थिती बदललेली दिसू शकते, शक्यता. ठीक आहे, तर त्याबद्दल आपण बोलत राहू. तर हा एक प्रकार मला तुमच्यापुढे मांडायचा होता. जेव्हा शेतकरी बोलले की म्हणजे कसं आहे थोडा म्हणजे खूपच भुरभुर पाऊस येतो, तर हा प्रकार आहे याचा. तर ते तुमच्या लक्षात आलं असेल आता. आणि काही कमेंट करायची असेल तर तुम्ही करू शकता. ठीक आहे, आणि पेरणीचे निर्णय योग्य घ्या. 5 वर्षातून एखादं वर्ष असं असतं, त्याला आपल्याला सामोरं जावं लागते. फार जास्त निराशेचा काही कारण राहत नाही, कारण शेवटी आपल्यालाही निसर्गावरच अवलंबून आहोत. बरेचसे बदल झालेले आहे, अजूनपर्यंत ह्या बदलाच्या बाबतीत कोणीही बोलत नाही आहे. याच्यावर खूप मोठे रिसर्च <laughs> होऊ शकते आणि आपल्याला एक मोठा रिसर्च आपल्याला 6 महिन्यात मिळू शकते. कोणीतरी शास्त्रज्ञ याच्यावर बोलेल किंवा काहीतरी हा काय प्रकार नेमका घडतोय. आपण छोट्या गोष्टी तुमच्यासमोर मांडू शकतो, जी मी आज एक प्रकार तुमच्यासमोर तो ठेवलेला आहे. तर तुमचं म्हणणं त्याच्यावर काय? मला सगळ्या गोष्टी कळते असं माझं म्हणणं नाही आहे, माझा नॉलेज फार कमी आहे या क्षेत्रातलं. तर तुम्हालाही काय वाटते, हा प्रकार काय आहे, तर तुम्ही मला थोडंसं समजावून सांगा. तुमच्यामुळे माझ्या ज्ञानात भर पडेल. धन्यवाद.